राज्याचे माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे बडे नेते अशोक चव्हाण यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे आणि भोकर मतदारसंघातून आमदारकीचा राजीनामा सुद्धा दिलाय. त्यामुळे महाराष्ट्र काँग्रेससाठी हे मोठं नुकसान असल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जात आहे. तरी काँग्रेसला रामराम ठोकणाऱ्या अशोक चव्हाणांसोबत अंदाजे 15 आमदार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्रात शिवसेना, राष्ट्रवादी पाठोपाठ आता काँग्रेसलाही बंडाळीला सामोरं जावं लागतंय. अशोक चव्हाण हे नेमके कोणत्या पक्षात जाणार हे अजून तरी स्पष्ट नाहीये, पण राजकीय वर्तुळात मात्र अशोक चव्हाण हे भाजपाच्या वाटेवर असल्याचं बोललं जात आहे आणि भाजपनं येत्या निवडणुकीच्या आधी मिशन लोटस आपलं सुरू केल्याची चर्चा सुद्धा जोर धरू लागली आहे. तरी आता चव्हाणांसोबत जाणारे आमदार रोखण्यासाठी आणि पक्षातील बंडखोरी टाळण्यासाठी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते prithviraj chavan, माजी मंत्री बाळासाहेब थोरात आणि नसीम खान यांच्यात महत्त्वाची बैठक झाली आहे. prithviraj chavan यांच्या निवासस्थानी या तिन्ही नेत्यांकडून काँग्रेसच्या आमदारांशी संपर्क सुद्धा केला जातोय. काँग्रेसच्या 35 ते 38 आमदारांना संपर्क करण्याचं काम आता या तीनही नेत्यांनी हाती घेतलेलं दिसतंय. तर वरिष्ठ नेत्यांनी सुद्धा फोन कॉन्फरन्सद्वारे या तिन्ही नेत्यांशी चर्चा केल्याची माहिती आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला रामराम केल्यानंतर महाराष्ट्र काँग्रेसमधल्याच नेत्यांमध्ये दोन मतभेद पाहायला मिळत आहेत. यशोमती ठाकूर, प्रणिती शिंदे यांनी चव्हाणांच्या पक्ष सोडून जाण्यावर टीका केली आहे, तर संजय निरुपम हे जे मुंबईतले काँग्रेसचे नेते आहेत त्यांनी मात्र पक्षालाच घरचा आहेर दिलाय. संजय निरुपम आपल्या ट्विटमध्ये म्हणतात, ashok chavan यकीनन पार्टी के लिए एसेट थे, कोई उन्हें लायबिलिटी कह रहा है, कोई ईडी को जिम्मेदार ठहरा रहा है, यह सब जल्दबाजी में दिया हुआ रिएक्शन है. वे बुनियादी तौर पर महाराष्ट्र के एक नेता की कार्यशैली से बहुत परेशान थे. इसकी जानकारी उन्होंने समय समय पर शीर्ष नेतृत्व को दी थी. अगर उनकी शिकायतों को गंभीरता से लिया जाता तो यह नौबत नहीं आती. अशोक चव्हाण साधन संपन्न है, कुशल संगठक है, जमीनी पकड़ रखते हैं और सीरियस नेता है. भारत जोड़ो यात्रा जब पिछले साल नांदेड़ में 5 दिनों के लिए थी, तब समस्त नेतृत्व ने उनकी क्षमता का साक्षात दर्शन किया था. उनका congress छोड़ना हमारे लिए बड़ा नुकसान है, इसकी भरपाई कोई नहीं कर पाएगा. उन्हें संभालने की जिम्मेदारी सिर्फ और सिर्फ हमारी थी. #Ashok Chavan अशा शब्दात संजय निरुपमांनी प्रणिती शिंदेंनी केलेल्या आरोपांनाही एक प्रकारे उत्तर दिलेलं दिसतंय आणि अशोक चव्हाणांनी congress पक्ष सोडणं ही काँग्रेसचीच जबाबदारी असल्याचं सुद्धा त्यांनी बोलून दाखवलंय. त्यामुळे आता काँग्रेसमधल्या या गटांच्या दोन मतभेदांना पक्षातलं स्थानिक पातळीवरचं, महाराष्ट्र पातळीवरचं आणि केंद्र पातळीवरचं नेतृत्व कशा प्रकारे हाताळतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.